मुरति नमामे गंगा योगिराजहु शुचि शैलह समदक्ष सप्रताप विजेन्द्रियम तमारे लिए वंदी सचल आनंद विकरण धर्म जागरण समन्वय संत सम्मेलन या ठिकाणी शिक्षण क्षेत्र शूर आहेत त्या ठिकाणी बैनाबाई संस्थान आहेत तुकाराम महाराज संस्था आहेत विदर्भ रत्न विदर्भरत्न संजयजी महाराज पाचपूर त्याचप्रमाणे बैनाबाई संस्थान अध्यक्ष हरिभक्तबाई मधुसूधन महाराज हरिभक्तबाई अभानंदगिरी महाराज अन्नपूर्णा कैलास विरुळ त्याचप्रमाणे जे एकनाथ एकनाथरावजी जाधव योगी दत्तात्रयजी नाथ महाराज लांब आहेत श्री संत स्वामी शंकर स्वामी संस्थान या ठिकाणी हे संत संमेलन आहेत ज्या पुढच्या कार्यक्रमाच्या विश्वतेमुळं दो दोन शब्द बोलून आम्ही जाणार आहोत आपलं संत संमेलन हे चालू राहणार आहेत यायला देखील उशीर झाला कारण बेटामध्ये काही शिल्दळ तळ घेतलं काही महात्मे आलेले होते आणि त्यांचा हाच प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी की तिथं काही जे स्थान आहे तिथं वर्क बोर्डाची काही त्यांना एक नोटीस आलेली होती ते कागद पे पेपर घेऊन आमच्याकडे आले होते त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करण्यामध्ये तिथं वेळ गेला बऱ्याच ठिकाणी हे प्रकार कळत आहेत अजूनही कळत आहेत आणि म्हणून उपस्थित या ठिकाणी जे संत मंडळी आहेत वारकरी संप्रदायातील महाराज मंडळी आहेत इतर संत मंडळी आहेत आपण खरोखर या ठिकाणी या निमित्ताने आलेलो हो आहोत हे परमार्थिक कार्य तर आपण करीत आहोत आणि ते करायलाच पाहिजे तेच आपलं अंतिम साध्य असावं अध्यात्माशिवाय जीवनामध्ये सफलता नाही आणि अध्यात्म हेच जीवनाचं अंतिम ध्येय आहे पर परंतु हे जरी असत तरी आपण व्यवहारामध्ये वावरताना ज्या वेळेला अशा या आध्यात्मिक केंद्रावर वेगवेगळ्या प्रकारचे आघात होतात त्यावेळेला आपण सर्वांनी एकत्रित येणं दिवशी महत्वाचं असतं आणि शास्त्री हेच सांगतो युद्धाच्या प्रसंगी ज्यावेळेला अर्जुनाने भगवंताला सांगितलं मी युद्ध करणार नाही मी मात्र द्रोणाचा मी कृपाची अर्जुन म्हणे ज्या द्रोणाचार्यांनी मला धनुर्विद्या शिकवली त्यांना मी धनुष्यमान त्यांच्यावर चालू का ज्या विष्माचारच्या अंगात खांद्यावर खेळलो त्यांच्यावर पाण सोडू का भगवंत असेल अर्जुन अशोच नंद शौचस्तम प्रज्ञा मारांश भाषसे पंडित हा तो पंडित सारखं बोलतो पण पंडित नाहीये अन्याय करणारी व्यक्ती कोण आहे महत्वाचा नाही आहे ते अन्यायाच्या बाजूने असेल आणि अन्यायाला विरोध करण्याचा सामर्थ्य आपल्यामध्ये असताना जर आपण विरोध करीत नसाल तर आपल्याला स्वतः सज्जन म्हणून घेण्याचा कोणी अधिकार नाही आपण सजेन नाहीच अन्याय करणारे जे अन्याय करीत असतात ते जेवढे दोषी आहेत तेवढे अन्याय सहन करणारे देखील दृषी आहेत म्हणून भगवंतानी अर्जुनाचं सांगितलं अर्जुन उठ तस्मा उत्तिष्ट कोणतेय युद्ध अर्जुनिष्ठ कर्तव्य सांगितलं परत म्हणे बरोबर आहे पण भजन तर कोणी करून दिलं पाहिजे गेल्या वर्षी योगरा सद्गुरु गंधागिरी महाराजांच्या आम्ही वक्तव्य दिलं होतं त्यावेळेचा एक प्रसंग बांगलादेशामध्ये जे हिंदू अत्याचार चालू होते त्या बेडमेड मी देवगडला गेलो होतो आणि स्वामी प्रकाशन एक वीस पंचवीस वीस वर्षाचा मुलगा आठला दोघा जणांनी धरलेलं एकाने जीप धरली तलवारीने जीप कापली जीप कापल्यानंतर त्याची फोटो तोडली आणि त्या व्हिडिओ केलेला किती भयानक कृत्य आहे अशा प्रकारचं दृश्य जर समोर असेल आणि आपण मुखदर्शक म्हणून राहत असाल तर आपल्याला सज्जन म्हणून घेण्याचा मुळेच अधिकार नाही आणि या मुखदर्शकतेचाच परिणाम की हजारो वर्ष आपल्याला बोला घालावं लागले आणि म्हणून साधू संतांचं देखील या विषयावर प्रबोधन करणं हे कर्तव्य ठर तुकोबरा सांगतात अन्य अशी राजा नकरता दंड भरते दंड मिळतील याच्या पली सांगतात होईल बळ भजित करावे ते खळ वारकरी संप्रदाय सुद्धा अशा गोष्टी मान्यता नाही तुकोबार असं का म्हणले जे खळ आहेत जेवढं तुमच्यामध्ये बळ असेल तेवढं वापरा आणि त्या खळाची फजिती करा हा आदेश आदिल करावे ते खळ आणि म्हणून ज्यावेळेला असे काही प्रसंग समोर येतात आता गणेशोत्सव मध्ये एक घडलेला प्रसंग सांगून तुम्हाला गणेशोत्सव चालू असताना जालन्यामध्ये अस्लम कुरेशी नावाचा एक कसा त्यांनी काय केलं व्हिडिओ पण काढला जीवनदा पोट कापताना गैला असं उभी कापली त्यांनी जाण्यात घडलेली घटना गणेशोत्सव पंधरा दिवसापूर्वीचा विषय आणि त्यानंतर तो फरार झाला पोलिसांच्या हाती लागत नव्हता आले त्यांनी मला तो व्हिडिओ दाखवला एक अस्लम नावाची आणि सध्या गणेशोत्सव चालू आहे आठ दिवस झाले त्याला आता होत नाहीये त्यांनी सांगितलं ठीक आहे आणखी दोन तीन दिवस लवकर झाले असते बरं झालं असतं पर मी दोन मिनिटाचा व्हिडिओ तयार केला आणि पोलीस स्टेशनने देखील त्या ठिकाणी चेतावणी दिली जर या अस्तम गुरुषीला तुमच्यामुळे होत तुम नसेल तर गणेश विसर्जन करून घेणार नाही जोपर्यंत अटक करते तो गणेश विसर्जन करणार नाही आणि ज्या अर्थी ही व्यक्ती सापडत नाही त्या अर्थी यामध्ये पोलिसांचा हात असला पाहिजे हे सुद्धा सांगितलं तो व्हिडिओ पोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी नुसते अटकच झाले नाही तर त्याच्या अवैध असणारा जो कत्तलखाना तो सुद्धा तोडला त्याच्या घरासह तोडला आपण असे जर निर्णय घेतले नाहीत तर या लोकांना बळ मिळत मग कोणी असू द्या ज्या ज्या परिसरामध्ये अशा प्रकारचे काही प्रसंग घडत असतील तर अशा वेळेला कठोरपणे विरोध करणे आमचं कर्तव्य संत जीवन हे संघर्षमुळेच असत रात्र दिवस आम्हा एकदारचा प्रसंग संत सांगतात ते सांगतात धर्माचे पालन करणे पाखंड खंडन पाखंडाचं खंडन करणे तर आपलं कर्तव्य आहे भगवंताचं भजन चिंतन तर आपण करीत आहोत पण तुम्हाला भजन तरी कोणी करून दिलं पाहिजे ना आश्रमांवर जर हल्ला झाले आश्रमात जर तुमचे ताब्यात घेतले वणीच्या काळावर वणीच्या गळाचा किल्ला आहे शक्तीपीठापैकी एक महत्त्वाचा शक्तीपीठ आहे तिथं सुद्धा वक्त कोर्टाने दावा केलेला आहे इस्लामची उत्पत्ती झालेली नव्हती त्यापेक्षा हजारो वर्ष आधी ते, ते देवीच असताना कानिंतनाथ संस्थान मढी तिथं त्या मढीला अडीचशे तीनशे एकर जमीन संस्थांची आहे जवळजवळ अठ्ठ्याऐंशी एकर जमी म्हणजे मुस्लिम काहीच कारण नाही कुठले रेकॉर्ड नाही एकदा काल संर्त होत माझ काकडी म्हणून गाव आहे काकडी विमानतळ शिर्डी जवळच काल संकिर्त होत काही मुलांनी तिथं एका ठिकाणी मला दर्शन दिलं मंदिर होत मंदिर पडलेलं पिंड तोडलेली नंदी बुटलेला गहू पेरलेला होता दोन वर्षापूर्वी गोष्ट आहे काय झालेलं आहे कोणी केलं हे तोडले कोणतरी मुस्लिम समाजाला तोडलेले असत तो तो गहू तो तो पेरलेला होता जमीन कोणाची म्हणजे मंदिराची त्या मंदिराला विक्षेत्राचं नाव भाग गहू कोणाचा आहे म्हणजे मुसलमानाचा म्हणजे काय संबंध रेकॉर्ड कोणाच्या नावाने म्हणजे मंदिराच्या नावाने रेकॉर्ड तर मंदिराच्या नावाने आहे म्हणजे जमीन त्यांच्या दाब्यात गेली कशी मंदिर तोडणार येते मूर्ती तोडणार येते आणि एवढं करून तुमचं उत्पन्न खाणार ते यापेक्षा तुमचं मूर्खपणा कोणतं याच्यापेक्षा कोण मूर्ख असू शकता त्यांचा दोष नाही आहे दोष तुमचा आहे असं का करून दिलं आपण रेकॉर्ड रेकॉर्ड काढल्यानंतर शिव मंदिराच्या नावाने तो मंदिराचं इनाम होता कुठल्याही काही लेखी सुद्धा रेकॉर्डला काही संबंध त्यांचा नव्हता आणि आम्ही निर्णय घेतला म्हणजे ही व्यक्ती आणलंय ही व्यक्ती बाजूला गेली हे करावंच लागेल तुमच्या ताब्यात राहणार नाही मठ तुमच्या ताब्यात राहणार नाही ज्या मठ मंदिरातून आपण आध्यात्मिक धर्म प्रचाराचं कार्य करतो ते मठ मंदिर सुरक्षित राहिले नाही तर आपण कोणतं कार्य करू शकतो कोणता परवान करू शकतो आणि म्हणून आपण इतिहास शोधू शकत नाही आपलं दुर्दैव आहे म्हणून अगोदर आपला इतिहास बोध असावा शत्रु बोध असावा आणि स्वयंबोध असावा आपण कुठे का। आहोत याचा विचार आपण करा शत्रू काय घडत आहेत याची जाणीव आपल्याकडे असली पाहिजे आणि इतिहासामध्ये घडलेल्या गोष्टीची पुनरुक्ती होऊ नये म्हणून त्याकरता आपण काय केलं पाहिजे हा सुद्धा विचार आपण करणं गरजेचं आहे आणि म्हणून या ठिकाणी जे संत संमेलन या ठिकाणी आपण घेतलेले आहेत परमश्रद्धेय स्वामी शंकर स्वामी महाराज संस्थान या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व संत परमश्रद्धेय संजयजी महाराज यांच्याच या नेतृत्वात हे संमेलन चालू आहे जे त्यामध्ये परत आयोजक दत्तनाथजी महाराज आहेत आणि उपस्थित सर्व महाराज मंडळी आहेत कार्यक्रमाची व्यस्तता असल्यामुळं आम्हाला पुढं जायचं असल्यामुळं आम्ही सांगितलं की आम्ही येतो आणि थोडे शब्द बोलून पुढं जायचं आहे म्हणून आपली आम्ही रजा घेतो आणि आपला कार्यक्रम असाच या ठिकाणी चालू राहील जय श्रीराम नम पावतीपतय हर हर महादेव पुंडी वरणरीविदेव तुकाराम दुकाराम नाथ भगवान की जय धन्यवाद महाराज या ठिकाणी आपण वेळा वेळ आणून या